नमस्ते, तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आजचा व्हिडिओ अगदी खास आहे बरं का. मला तुम्हा सर्वांना एक आनंदाची बातमी द्यावयाची आहे. माझा लाडका भाचा श्रेयस याने नुकतीच 5 जानेवारी 2025 रोजी महिंद्राची थार घेतली आणि आमच्या फॅमिलीमध्ये आणखीन एका पार्किंग मेंबरची भर पडली. गाडी घेण्यासाठी काही कारणास्तव पुण्याला जाणे मला शक्य झाले नाही, पण इतर घरातील सर्व नातेवाईक व मित्रमंडळी होतेच की. शोरूममधील फॉर्मॅलिटी, गाडीची पूजा, मित्रमंडळींबरोबर सेलिब्रेशन व फोटो सेशन या सर्व गोष्टी होता होता बराच वेळ गेला. त्यानंतर सर्वांच्या बरोबर पुण्यामधून ट्रॅफिकमधून शिरूरपर्यंत येईपर्यंत संध्याकाळची वेळ झाली होती. सर्वात प्रथम रांजणगाव येथे महागणपती मंदिरासमोर गाडीची पूजा करण्यात आली. त्यानंतर तेथेच माझी मोठी बहीण राहते, तिच्याकडे सर्वजण गेले व तिथेही गाडीची पूजा करण्यात आली. महागणपतीच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या भूमीमध्ये गाडीचे पूजन केल्यानंतर सर्वजण संध्याकाळी माझ्याकडे आले. माझ्याकडे येईपर्यंत चांगलीच रात्र झाली होती. रात्री 9 वाजता आम्ही गाडीची पूजा केली व सर्वांनी एकत्र फोटो सेशन केले. Again, congratulations Shreyas, well done and we all are proud of you. Thank you.